मी श्याम पाटील. आपण बघत आहात LewaJagat news.
LewaJagat YouTube news. ठळक घडामोडी. सावद्यात जन्माष्टमीचा उत्सव आज महानुभाव मंदिरात आणि उद्या श्री स्वामीनारायण मंदिरात भक्तीचा सोहळा. सावदा शहर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या रंगात नाहून निघाले आहे. दोन प्रमुख धार्मिक स्थळांवर म्हणजेच गांधी चौकातील महानुभाव मंदिर संस्थान आणि वडताळधाम अंतर्गत खानदेशीचे वडताळधाम असलेल्या श्री स्वामीनारायण मंदिरात जन्मोत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरे होत आहेत. आज शुक्रवारी महानुभाव मंदिर संस्थान, गांधी चौक, आज रात्री भजन, कीर्तन आणि आरतीसोबत मध्यरात्री 12 वाजता श्रीकृष्ण जन्मोत्सव भक्तांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. दुसऱ्या दिवशी दर्शनार्थ भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. पूजन व अभिषेक मानेकर मोठे बाबा, श्रीकृष्ण मंदिर महानुभाव संस्थान सावदा यांच्या हस्ते होईल. उद्या शनिवार रोजी श्री स्वामीनारायण मंदिर वडदाळधाम, शनिवार 16 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 8 ते 9 कथा, रात्री 9 ते 12 भजन संध्या आणि मध्यरात्री श्रीकृष्ण जन्मोत्सव व आरती पार पडेल. कार्यक्रमात कोठारी शास्त्री स्वयंप्रकाश दासजी, शास्त्री धर्मकिशोर दासजी, शास्त्री विश्वप्रकाश दासजी, माधव स्वामी, पुजारी स्वयंप्रकाश दासजी सहभागी होतील. कथावाचन शास्त्री अनंत प्रकाश दासजी करवतील. भाविकांनी या दिव्य सोहळ्याचा लाभ घ्यावा असे मंदिर ट्रस्टी चंद्रशेखर पाटील, धनंजय चौधरी, शिवाजी भारंबे, नंदकुमार पाटील यांनी आवाहन केले आहे. ठळक विशेषता. आज महानुभाव मंदिरात आणि उद्या श्री स्वामीनारायण मंदिरात मध्यरात्री 12 वाजता श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा. भजन, कीर्तन, कथावाचन, आरती आणि महाप्रसादाचे आयोजन. संत, शास्त्री आणि मंदिर प्रमुखांची उपस्थिती. भाविकांच्या मोठ्या सहभागाची अपेक्षा. LewaJagat news. Savda नगरीत आज आणि उद्या 2 दिवस भक्तीचा महासोहळा. कृष्ण जन्मोत्सवाने शहरात आध्यात्मिक वातावरण.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.